तर आज आम्ही आलो शूटिंगला आणि शूटिंगच्या काही टेक्निकली प्रॉब्लेममुळे आम्ही आत्ता एक नवीन प्लॅन आखला आहे. तो म्हणजे शेतामध्ये बॅकसाईडला तुम्ही बघत आहात कणसं आहेत, मकीचं शेत आहे. तर आम्ही कणसं भाजायचा प्लॅन ठेवला आहे. समोर आपण बघत आहात इथं कणसं भाजण्याचा प्रोग्राम सुरू झालेला आहे आणि सोबत विजय आहे, सागर भजनावळे सर आहेत. सागर भजनावळेबद्दल मी जरा थोडीशी माहिती देतो, कारण सागर भजनावळे हे प्रवीण तरडे सरांचे खास मित्र आहेत. सरसेनापती हंबीरराव, मुळशी पॅटर्न, देऊळबंद, धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे ह्या सगळ्या सिनेमाचे दिग्दर्शक म्हणजे प्रवीण तरडे सर. तर हे स्ट्रगलच्या काळातले यांचे जुने मित्र. फार दिवस सागर सर आणि प्रवीण तरडे तरडे सरांनी एकत्र काढलेले आहेत आणि आजही तेवढीच त्यांची घट्ट मैत्री आहे. माझा कट्ट्यावरती खास करून सागर सरांचं बऱ्याच ठिकाणी विशेषतः नाव घेतात प्रवीण सर. तर प्रवीण सरांचं आजही सागर सरांच्यावरती तेवढंच प्रेम आहे, सागर सरांचंही प्रवीण तरडे सरांच्यावरती तेवढंच प्रेम आहे. कारण प्रवीण सरांचा एक खूप मोठा प्लस पॉईंट हा आहे की जुने मित्र त्यांनी कधीच सोडलेले नाही. त्यांच्या कामाबद्दल प्रवीण तरडे सरांनी माझा कट्ट्यावरती बोललेलेच आहेत, आपण पाहिलं. तर अशा प्रकारे माझे मित्र सागर भजनावळे यांच्याबद्दल मी थोडक्यात माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर आपण आता कणसांचा आस्वाद घेणार आहोत. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. काय ती पेटणार काय?
पेटणार ना.
अच्छा,
ये देखो कणीस.
येस,
ए तू खा, चल माझ्यातर्फे.
<laughs>
जीत की हवस नहीं, कोई बच नहीं, आखिर मार दो.
पेटतंय का?
पेटलं की ठीक आहे.
काय विजलेलं दिसायला लागलं मला. अगं जाळ तरी कुठे दिसेना. हां
दिसला का? आता मी बघत नाही हो. हो का, सगळा जाळा जाळा आहे. कसं आहे
हां, करेक्ट. ते मोठं आणला पाहिजे होतं सरपण, मोठं सरपण आणला पाहिजे.
हे येणार लगेच जळतं. ही बाकीचं पेट घ्यायला वेळ होत असतं. मला एका बाजूला मटन चिकन ठेवलं आणि कणीस ठेवलं दुसऱ्या बाजूला, मी कणीस दिवसभर कणीस खाणार.
तर सिलेट बटन कणीस करणार. आई शपथ. बर,
ह्याच्यामध्ये तुम्ही फेल गेलं नाही. ह्या ठिकाणी सोनं ठेवलं आणि ह्या ठिकाणी जर मटण ठेवलं, खाण्याबद्दलच चाललं, पहिल्यांदा मटणच खाणार वाघ.
हां,
काय नाही,
सागर सरांचं उलट आहे. सागर सर हे कणसाला जास्त प्राधान्य देतात.
मी शाकाहारी माणूस आहे रे. मी असं काय
हा, त्यामुळं
अच्छा,
मी असं काय माणसाला वसवसलेला माणूस आहे असं
मटण खाऊन बॉड्या झाल्याच पाहिजे,
असं होत असतं म्हणजे मग काय सगळ्याच झाले
आहे का नाही?
खरंय खरंय.
त्यामुळे संग्रह तुझ्या काही जास्त खाते ते का झाली नाही. संग्राम संग्राम मोठा माणूस.
कितीही आम्हाला त्रास झाला ह्या धोराचा, कितीही आम्हाला त्रास झाला या धोराचा,
तरी अजून आम्ही चार कणसे आता आणून टाकूच.
टाकू आणि खाऊ. गाणं म्हणणार आहे मी त्या कणसावरती मी गाणं म्हणणार आहे.
छान प्रकारे कणीस तयार झालेलं आहे.
नको आम्हाला खाऊ द्या.
आतापासून झालंय.
चला घ्या. एक हे कणस भाजताना बघून मला एक गाणं आठवलंय आमच्या प्रिय दादा कोंडके सरांचं.
सगळ्यात जास्त मित्रांनो एक्सायटेड असेल कोणतरी विजय.
दीनानाथ चौहान.
हां, yes, Vijay Mhasal and sons private limited सगळ्यात जास्त एक्सायटेड, कारण मला वाटतं त्या आता मगाशी जरी विजय म्हटले असला विजो माया दोन्ही ठिकाणी म्हणजे
हे गरम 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 भाजलेलं आहे तरी मी हात घालून एवढा प्रयत्न करतोय म्हणजे
सागर सरांनी अजून म मकेच्या कणसात घुसलेले आहेत. तर मी थांबा तुम्हाला मी दाखवतो. ए माणूस हावरट माणूस रे, हे बघा काय काय सापडले का? लहान आहेत का अजून?
त्या बाजूला मोठे
आहेत आतमध्ये. नाही नाही ही ही चांगला आहे. ही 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 ही
खराब
हां हां तिच्या आतमध्ये काय सेम तसंच पुढं.
नाही
लय भाजायला लागतं हे.
करत खाते
फायनली कणीस भाजून आम्हाला मिळाला आहे. अप्रतिम. तर विशेष काय आहे ना की म मक्याच्या शेतामध्ये येऊन कणीस भाजून खाण्याचा एक्सपिरियन्स खूप वेगळा आहे. कुठंतरी टूरला पण गेल्यानंतर अनेक ठिकाणी आपल्याला कणसं भेटतात.
आणि देश आहे मग
ते ते काय काय नंबर असतो ते कणसांचं, काय त्याला म्हणतात?
पंच्याण्णव झिरो तीन पासष्ट सात हजार एक.
हां, म्हणजे ते पण हे देशी कणीस आहे म्हणजे ते
माझ्याकडे भरपूर शेती आहे, मी शेतकरी माणूस आहे, ब्रँडेड शेतकरी.
छान छान छान. कुठलं कणीस आहे ते?
मक्याचा
जास्त
म काहीतरी जात असते ना मकेला पण.
मक्याला मक्याची पण जात काढत
देशी देशी जात आहे,
जमीन किती आहे?
अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर.
भरपूर आहे.
किती किती?
तुम्हाला मोफत येणार निवडे
मग तुला गणित येत नाही.
वीस गुंठ.
वीस गुंठे.
लय मोठा शेतकरी आहे मी.
कसं तोंड दाखवा इकडं.
मग
कणसं खाणाऱ्या माणसाचं तोंड बघा.
शिजणारच तोंड दाखवणार नाही.
हे सर कोण आहेत? होय?
हां
हे सर सागर बजनावे सर आहेत ना? धरा ना, इकडे धरा ना, इकडे धरा.
हां सागर बसणार सर. हां हां हां
तर हे सागर बजनावळे सर, खास करून प्रवीण तरडे सरांनी ह्यांचं इंट्रोडक्शन करून दिलं होतं.
इंट्रोडक्शन नाही, प्रवीण प्रवीण तरडे सरांचे शिष्य, प्रवीण तरडे सर यांचे गुरु आहेत आणि खूप छान लेखक लेखक दिग्दर्शक पण आहेत.
हा, ह्यांचे गुरु.
हो सर, तोंड दाखवा राव हां आमच्या प्रेक्षकांना.
बरं पाहू घ्या.
मी उचलून गुपचूप कणीस आणल्यामुळं मला अख्खं एक कणीस भेटलंय. मी इकडं वरती ठेवलंय. येस,
बाबा
ह्या तीन तीन डोमकावळ्याच्या नादामुळे मला काय भेटत नव्हतं, पण आता फायनली आम्ही मी माझ्यासाठी अख्खं कणीस मगापासून तास झालं मी माझं शूटिंग करतो. सागर सर, तुम्ही चेहऱ्यावरती हात लावलाय कशाला?
माझं तोंड पुसवून होईल.
तर आता हे कणीस फायनली आता आम्हाला भेटलंय अख्खं. सागर सर, तुमच्याकडे किती कणसं आहेत? एकच ओनली. <laughs> हिला बाजार पाहिजे अजून. वा. तर आत्ता हे आमचा प्रोग्राम म्हणजे पॅकअप करण्यात येत आहे.
येत ना, मी शेकतोय फक्त, घेत नाही.
तीन तीन कंस खाल्ली की.
दोनच
तर मित्रांनो, मस्त छान अशी ज्याला hurda party म्हणतात त्याला हे कंस पार्टी का काय
मका पार्टी,
कणस पार्टी,
मक्याची कंस पार्टी झाली आमची.
मका पार्टी.
मक्याची कणस पार्टी.
आणि जास्त एक्सायटेड कंस खाण्यासाठी कोण असेल तर आपले सागर सर, Sagar Bajnawale sir.
आणि तिघांनी पण मला लुटले, तिघांनी बी कंसाला लुटले म्हणून.
ॲक्च्युली झालं वेगळं, म्हणजे खायची इच्छा सागर सरांची जर असली तर त्यांची पेक्षा जास्त कंस ही आम्ही खाल्लेत, कारण आम्ही ब्लॉगला होतो, सागर सर बाजारला होते आणि खायला पण आम्हीच होतो. हे असा प्रकार झाला.
शंभर टक्के.
आणि एक ठेवले त्यातलं बी ती बिट्यान घेतले सांग.
एक ठेवलेलं तो माणूस इकडे गेला माणूस गायब आहे माणूस, कारण की कणस घेऊन तो पळून गेलेला आहे.
सरांनी आता कंस खाऊन आले सुस्ती सागर सरांना, आता झोपणार आहेत, आता दोन चार तास तर उठणार नाहीत.
हम्म आता आणि आमचे डोळे बघू शकता तुम्ही आता लाल होत चाललेले आहेत,
अरे काय दारू टाकून प्यायला होतं
काय समज आपण का दारू पिलोय काय?
कारण की आता झोप लागलेली आहे कणस खाऊन.
अरे दोराना दोराना म्हणून
आणि ओट धोराने ढोराने धोराने आम्ही शिवत सुद्धा नाही, दारूला बघत सुद्धा नाही.
दोराने डोळे लाल झालेत. आणि
डायरेक्ट तोंडात.
या बाई, सागर सर कसं झोपलेत बघा, सागर सर कसं झोपलेत बघा.
थांबा, सागर सर असे झोपलेले आहेत.
तर या अशा प्रकारे आता आमचं hurda party झालेली आहे. म्हणजे काय कुठलं त्याला म्हणतात,
कणस मकेच कणीस एकटेच.
मका मका पार्टी.
मक्याची कंस पार्टी जी होती
हम्म, ते गाणं मागत म्हणे.
हम्म
तर ते आता संपले. आणि हा ब्लॉग आपण आता इथं इथंच एंड करतोय.
गाणं गाणं म्हणून संपव की.
हा.
आणि सोबत आपले ॲक्ट्रेस विजय मासाळ पण आहेत, त्यांनी आज मोठा आनंद घेतला कंस खाण्याचा.
विमा विमा.